नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे, पंकजा मुंडे या विधान परिषदेवरती विजयी झालेल्या आहेत. सव्वीस मतं त्यांना मिळालेली आहेत. पंकजा मुंडे या सव्वीस मतं घेऊन विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या आहेत. भावना गवळी या देखील शिवसेना शिंदे गटाच्या विजयी झालेल्या आहेत. कृपाल तुमाने हे शिवसेना शिंदे गटाचे विजयी झालेले आहेत. मिलिंद नार्वेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एक मत मागे आहेत. जयंत पाटील यांना बारा मतं मिळालेली आहेत. शिवाजीराव गर्जे विजयी झालेले आहेत. राजेश विटेकर अजित पवार गटाचे विजयी झालेले आहेत. जयंत पाटील आणि सदाभाऊ खोत हे मात्र मोठ्या पिछाडीवरती सध्या बघायला मिळत आहेत. तर मंडळी, आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे, पंकजा मुंडे यांचा विजय झालेला आहे. सदाभाऊ खोत हे चौदा मतांवर पोहोचलेले आहेत, तर जयंत पाटील बारा मतांवर पोहोचलेले आहेत. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांचा देखील विजयी झालेला आहे. कृपाल तुमाने शिवसेना शिंदे गटाचे विजयी झालेले आहेत. भावना गवळी शिंदे गटाच्या विजयी झालेल्या आहेत. जयंत पाटील यांनी आता मतमोजणी कार्यालय सोडून दिलेलं आहे, ते तिथून निघून गेलेले आहेत. तर सदाभाऊ खोत यांना चौदा मतं मिळालेली आहेत. योगेश टिळेकरांनी पहिला विजयी षटकार मारलेला आहे. विजय योगेश टिळेकर यांचा विजय हा पहिला विजय आजच्या निकालात नोंदवला गेलेला आहे. परिणय फुके हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. अमित गोरखे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. राजेश विटेकर राष्ट्रवादी श अजित पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. शिवाजीराव गर्जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. राजेश विटेकरांना तेवीस मतं मिळाली आहेत, तर शिवाजीराव गर्जेंना चोवीस मतं मिळाली आहेत. जयंत पाटील जे शेकापचे उमेदवार आहेत आणि शरद पवारांचा ज्यांना पाठिंबा आहे ते बारा मतांनी पिछाडीवरती आहेत. मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरेंचे उमेदवार एक मतांनी मागे आहेत, त्यांचाही विजय निश्चित मानला जातोय. कृपाल तुमाने यांनी पंचवीस मतं घेतली आहेत. भावना गवळी शिंदे गटाचे उमेदवार चोवीस मतं घेतली आहेत. योगेश टिळेकर भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. परिणय फुके भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. अमित गोरखे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर सदाभाऊ खोत आणि जयंत पाटील हे पिछाडीवरती आहेत. पंकजा मुंडे यांनी विक्रमी सव्वीस मतं घेतली आहेत, त्यांनी तीन मतं जास्तीची मिळवलेली आहेत. प्रज्ञा सातव या देखील विजयी झालेल्या आहेत. भावना गवळी यांनी देखील एक मत जास्तीचं घेतलेलं आहे. कृपाल तुमाने यांनी देखील दोन मतं जास्तीची मिळवलेली आहेत. तर राजेश विटेकरांना तेवीस मतं आहेत, शिवाजीराव गर्जेंना चोवीस मतं आहेत, तर मिलिंद नार्वेकरांना बावीस मतं आहेत. एक मत ते फक्त मागे आहेत आणि एका मताची त्यांना गरज आहे. अमित गोरखे, परिणय फुके, योगेश टिळेकर आणि पंकजा मुंडे या भाजपच्या उमेदवार विजयी उमेदवार, प्रज्ञा सातव काँग्रेसचे उमेदवार विजयी उमेदवार, जयंत पाटील हे पिछाडीवरती आहेत, त्यांनी आता मतमोजणी केंद्र हे सोडून दिलेलं आहे. तर मंडळी, भाजपकडनं कोण कोण लढत होतात ते एकदा बघूयात. पंकजा मुंडे या विजयी झालेल्या आहेत, योगेश टिळेकर भाजपचे विजयी झालेले आहेत, अमित गोरखे विजयी झाले आहेत, परिणय फुके विजयी झाले आहेत, सदाभाऊ खोत हे पिछाडीवरती आहेत, शिंदे गटाच्या भावना गवळी, कृपाल तुमाने, अजित पवार गटाचे दोनही उमेदवार विजयी झालेले आहेत, राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे दोनही उमेदवार विजयी झालेले आहेत, महाविकास आघाडीच्या प्रज्ञा सातव या विजयी झालेल्या आहेत, जयंत पाटील जे शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार होते त्यांनी मात्र मतमोजणी केंद्र सोडलेलं आहे. मिलिंद नार्वेकरांचा विजय हा जवळपास निश्चित मानला जातोय. सदाभाऊ खोत भाजपचे उमेदवार जे पराभवाच्या छायेत आहेत, प्रज्ञा सातवांचा विजय झालेला आहे. जयंत पाटील शेकापचे उमेदवार आणि शरदचंद्र पवार गटाचा पाठिंबा ते मात्र या ठिकाणाहून निघून गेल्यात, पराभव कदाचित त्यांनी मान्य केलाय. मिलिंद नार्वेकर हे ठाकरे गटाचे उमेदवार होते, तर काँग्रेसकडे एकूण सदोतीस जागा या निवडणुकीत होत्या. तर अशा पद्धतीने योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि पंकजा मुंडे हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सदाभाऊ खोत यांना आणखी बढतीची अपेक्षा आहे. जयंत पाटील हे बारा मतांवर पोहोचले आहेत. तर या शिल्लक एक जो उमेदवार देण्यात आलेला होता त्यामध्ये जयंत पाटलांचा पराभव या ठिकाणी होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. तर अशा पद्धतीने विधान परिषदेचे निकाल हे समोर आलेले आहेत. पंकजा मुंडे विजयी झालेले आहेत आणि त्यांचे समर्थक हे म्हणतायत की लवकरच त्या मंत्री देखील होणार आहेत.